नमस्कार मित्रांनो, nashik Property Mitra YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी तुमचा प्रॉपर्टी मित्र विनायक आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे शांतीनगरमध्ये 2 BHKचे रो-हाऊस, कॉर्नर आणि मिडल असे मिळून 3 रो-हाऊस त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. प्रोजेक्टचं नाव आहे गोदावरी रो हाऊसेस. फोन नंबरसुद्धा डिटेल्समध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून इतर माहिती घेऊ शकता. luxurious रो-हाऊस आहे, थोडं वेगळं कॉन्सेप्ट या ठिकाणी बनवलेलं आहे. हॉलमधून जरी जिना असला तरी त्यातून समोरच्या साईडला आपल्याला स्पेशियस असा हॉल येतो आहे. पूर्ण स्टँडिंग असा रेलिंग येत आहे जिन्याला आणि एक वेगळ्या पद्धतीची रचना या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओमध्ये डिटेल्स तर तुम्हाला मिळणारच आहेत, प्रॉपर्टीसुद्धा बघायला मिळणारच आहे. पण मित्रांनो, तुम्ही जर प्रॉपर्टी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओजला लाईक करायला विसरू नका आणि मित्रपरिवारामध्ये चॅनल शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रॉपर्टीच्या मोफत ॲडसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. संपर्क नंबरसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सो ही प्रॉपर्टी आहे शांतीनगरमध्ये, रस्त्यापासून जवळपास 1 किलोमीटरमध्ये जाईल आणि या ठिकाणी तुम्हाला ही सगळी प्रॉपर्टी आणि हे तीनही रो-हाऊस बघायला मिळतील. सुरुवातीला एंट्री केल्यानंतर हॉल आहे, त्यानंतर आपल्याला थोडं पुढं आल्यानंतर स्टेअरकेस आहे वरती जाण्यासाठी. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर डाव्या हाताला आपल्याला इथे बाथरूम आणि टॉयलेट, इंडियन टॉयलेट आहे खाली, ते अटॅचमध्ये मिळणार आहे. किचन एल शेपमध्ये बनवलेलं आहे मित्रांनो, स्पेशियस असा किचन आहे. त्यानंतर किचनला लॅफ्ट वगैरे सुद्धा दिलेलं आहे आणि तुम्ही बघाल इथे बरंचसं सामान तुमचं बसून जाईल. त्यानंतर बाहेरच्या साईडला ही जवळपास 5 फुटाची मोकळी जागा, सो ही जागासुद्धा इथे आहे. त्यानंतर स्पेशियस आहे. हा शेजारील रो-हाऊस मित्रांनो कॉर्नरचा रो-हाऊस आहे. सो आता आपण जाऊया आपल्या फर्स्ट फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअरला आपल्याला 2 बेडरूम बघायला मिळणार आहे. हा मिडलचा रो-हाऊस मित्रांनो तुम्हाला 37 लाखामध्ये सर्व खर्चांसह मिळणार आहे. फक्त 37 लाखामध्ये. जर तुमचं बजेट 40च्या आत असेल तर हा रो-हाऊस फक्त तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपला रो-हाऊस बुक करा. सो हा आपला एक बेडरूम आहे. मागच्या साईडचा हा बेडरूम येईल, जवळपास स्पेशियस तर आहेच.
पण रिजनेबलही आहे. प्राईससुद्धा आपल्या बजेटमधली आहे. सो हा पण एक रो-हाऊस तुमचा एक बजेटमध्ये रो-हाऊस तुम्ही एक बघू शकता. तो वरती एंट्री केल्यानंतर डाव्या हाताला आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम अटॅचमध्ये मिळणार आहे. इथे स्पेशियस आणि वेस्टर्नमध्ये तुम्हाला टॉयलेट आणि बाथरूम मिळणार आहे. सो याला बघा तुम्ही टाईल फिटिंग वगैरे सुद्धा सगळी व्यवस्थित केलेली आहे. चांगल्या क्वालिटीचे मटेरियल, नळ वगैरे सुद्धा इथे यूज केलेली तुम्हाला दिसतील. हे बघा, नॉनस्किड टाईल्स या ठिकाणी बसवलेले आहेत खाली पण फ्लोरिंगला. सो एक चांगल्या प्रकारच्या क्वालिटीचे इथे अम्युनिटीज तुम्हाला बघायला मिळतील. सो हा आहे आपला फ्रंट साईडचा बेड. त्याला एक स्पेशियस असा आपल्याला टेरेससुद्धा मिळणार आहे आणि वरच्या टेरेसवर जाण्यासाठी एक राऊंड शेपमध्ये स्टेअरकेस दिलेली आहे लोखंडाची. सो दिलेल्या नंबर्समध्ये संपर्क करा मित्रांनो. सूरज जाधव यांना तुम्ही संपर्क करून इतर माहिती विचारू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.